हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीतल, Princess Prisha YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. प्रिशू, हाय. आपण चाललोय कुठे आज? मुंबईला चाललेलो आहोत आम्ही. झालं का पिशू सगळं तुझं? हां.
मला पिंक गॉगल मला दिसत नाही कुठं मम्मी तो.
कोणता पिंक?
तो दुसरा वाला ह्याच्यावरच घातला तो.
कोणता ग?
माझा फोर बर्थडे होता तेव्हा.
हां.
हो.
माहित नाही मला.
घातला होता. तू व्हिडिओ बघतो.
व्हिडिओ बघून बघ, आता शोधू.
हो.
मग तुला किती वेळा म्हणलं प्रिशू, आपलं आपलं सामान एका जागेला ठेवा.
तिकडं फक्त ठेवलं होतं कुठं नाही.
सगळं तू असं ठेवते एक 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 एक. इथं टेडी ठेवलाय, वॉच ठेवलाय, इथं काय ठेवलंय अजून, कॅप, हँकी.
म्याव म्याव म्याव.
सगळं जागेला ठेवत नाही आणि ठेवलेलं काढतीस तू.
ही काही सांग.
तुला पाहिजे ते घे. त्या बॅगमध्ये बघ दुसऱ्या आहे का
कुठली?
दुसऱ्या बॅगमध्ये.
सर्कल वाला नाही तो.
हां.
येलो वाली क्लिप होती असं असं करून.
हां.
हो, तसलं क्लिप होती.
पप्पाला झाला का विचार?
ती वालं मी त्याच्यावर असं असं शिकवत होती तुला ती वालं.
हां.
हो, त्याच्यावर गॉगल घातलेलं तो.
बरं, पप्पाला झाला का विचार?
पप्पा झालं?
5 मिनिटं.
पटकन करा पप्पा.
हा, काय झालं?
जुग जुगला जायचे.
प्रिशूला घाई झालेली आहे जायची. कशाला चाललं ते तर माहिती आहे. हां, जाईल. आली.
कृपया लक्ष द्या.
चला चला.
99806 पुणे येणारी लोणावळा जाणारी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
साठी काढायला लागले, थंडी वाजेल ना प्रिशू.
अडकलंय.
मला नाही वाटत.
तू काय सुपरमॅन आहे का? थंडी वाटत नाही.
इथे येऊन थांबली ट्रेन, पळत पळत आलो.
तरी 7 खाली फेकलं काय माहिती.
आर्मी.
डेक्कन क्वीन आहे, डेक्कन क्वीन.
तू पण कर. शौर्य.
जवळ बस पैसे, खाली बसते तर.
शौर्य.
शिकला तर जास्त कर.
तू पण कर तिथे लागतं.
ते आता त्यांची
खेळाले दोघं.
हे ते तोडते.
काल मुंबईवरून यायला खूप लेट झालेला. दुसऱ्या दिवशी एकादशी होती, सगळे लवकर उठलेलो आहोत.
अजून थोडं टाकू विठ्ठलवर.
हां, 5 टाईम टाका. थांबा, ते चमच्यात येत नाही.
टू.
टाक पिशा हळू, हात काढ.
Prishaला सगळं स्वतःच करायचं आहे.
टू.
ओम. जमलंय की आता बस.
हे इले विठ्ठल.
आता नंतर टाका. सगळं तू हे निघून गेलं पाहिजे पिशवी.
पप्पा, पहिला विठ्ठलवर टाकायचं.
हां, चालेल ना, टाका.
Very good.
मला लावू दे पप्पा, मला खूप मजा यायला लागली.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
पाण्याने वॉश करायचं पिशू आता.
पाण्याने असं का?
स्पूनने टाका.
थोडस ना. बस करू काय?
पिशवी वॉश करा.
कर ना पिशू वॉश.
लाईट होत ना पहिल्यांदा धार लावून पाणी.
हे.
डोकं धुते.
टाका.
टाकलं.
वॉश काय?
ओके.
वाव.
घाल मग.
विठ्ठल विठ्ठल. खूप मोठं होते ना.
थांब, छोटं करून देतो तुला.
टाकू.
हां, लाव.
म्हण की काय तर आता विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असं काय तर. म्हण की. नको टाकू पिशवी तसं.
राम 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 राम.
अरे
राम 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 राम.
दिसत नाही तुम्हाला, हात काढ तुझा इकडं. ए प्रिशू, तुझा चेहरा दिसत नाही, इकडं बघ. फेस दिसत नाही, इकडे कर अमरेला. हा, आणखी इकडे कर अमरेला. हा, फिरव. वेदा भिगो मत वेदा.
राम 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 राम.
पिशू जय बाप्पा कर, जय बाप्पा कर नीट. अरे बापरे.
हा चला आता.
काढायचं आहे का सगळ्यांचा एक एक सिंगल?
काढला की नको.
झालं?
नाही अजून. कुठली लावली?
हो द्या, कंप्लीट करा पहिला. अजून एक पेज आहे ना?
कुठे? हा, ही पण आता करणार.
बर.
जोपर्यंत पप्पा उठत नाही तोपर्यंत.
ओके.
आणि दादा पण.
झालं?
दुसरा पेज करू. <laughs> अजून एक पेज एक बघते.
अजून एक आहे. करा.
फक्त दोन पेज आहेत.
पाय पत्तल पकड ना.
ला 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 ला.
करा सगळे. अरे वा, जमतंय पिशूला.
नीट कर ना पिशो, नीट दाब द्यायचा आहे.
इथं बघू. आता
फास्ट फास्ट नको करू उभं.
स्लो कर चांगला. ते थोडं फायनल झालं का? लाव येलोला, ह्याला ब्लॅकला.
पिशो ऐका, व्हाईट आणि ऑरेंज द्यायचं होतं ना सगळीकडे.
इकडं बघ, समोर बघ इकडे. जमतंय की. हां ओके, बरं, परफेक्ट. हां जास्त दाबू नको, थोडं येलो कलर यायला लागला, दुसरं घे. हां जा खाली अजून
इथं इथं इथं
थोडं आत दे की पिशू, जरा दिसलं पाहिजे डॉट असा.
इथं.
थांब, तिथं जागा झाला, थांब बुडवून देतो.
वा, पिशून बनवलं की. <laughs> फोटो काढायचं फिनिश झालं.
हा,
अच्छा, काय बनवलं पिशू तू?
विठ्ठलाचा टिक्का.
अरे वा, <laughs> व्हेरी गुड व्हेरी गुड.
ठेवा जय बाप्पाला आणि जय बाप्पा करून या. कुठं ठेवायला पिशवी? जरा पुढे ठेवा ना. ठेवू ना, हळूच ठेवा. जय बाप्पा करा, जय बाप्पा करा. तुम्ही जेवा आता. कसा झाला सांगा, कसं झालाय? प्रिशाने पण उपवास केलेला आहे. चांगला आहे? खाऊन बघितलं? मांडी घालून बसा.
आणि पाहिजे.
आधी आप्पे खावा. आप्पे फिनिश करायचे. तू सांगितलं म्हणून बनवलं आहे ना? खावा.
पप्पा गेले.
गेले, खावा.
हम्म.